सो नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे अजून एक नवीन व्लॉगमध्ये. आज आपण जाणार आहोत नाशिक सिटी टूरसाठी आणि नाशिक सिटी टूरमध्ये आपण आज जाणार आहोत रामकुंड, गंगा घाट आणि पंचवटी घाट ह्या तीन लोकेशनला आणि त्याच्यासोबतच kalaram Mandir. हे सगळं एकाच व्हिडिओमध्ये कव्हर होणार आहे. आता हॉटेलमधून निघतो, नाश्ता वगैरे करतो आणि आम्ही जाणार आहे. सो चला व्लॉगची सुरुवात करूया. आवडत असतील तर नक्की लाईक, सबस्क्राईब नक्की करायचे. चला जाऊया. मस्त वाटते ना?
आता ते काळाराम
जाऊया जाऊया, सगळीकडे जाऊया. ओके, सो काळाराम मंदिरात आपण आलेले आहेत. समोर एक देवाची मूर्ती आणि असं काही मंदिर आहे. भरपूर सगळं हे केल्याच्या नंतर आम्ही इथं पोहोचले. चला एक मिनिट, चपला वगैरे काढतो इथे आणि नंतर जातो. असं काही मंदिर आहे, काळाराम मंदिर. वाव, काय सुंदर मंदिर आहे. ठीक आहे, मस्त आहे. मित्रांनो, आत्ता जस्ट आम्ही काळाराम मंदिरात जाऊन आलो, पण तिकडे व्हिडिओ वगैरे काढण्यासाठी एकदम मनाई आहे. सो मी जेवढं रेकॉर्ड करता येईल तेवढं तर केलं आहे, बट बाकीचं पूर्ण दाखवणं जरा मुश्किल होऊ शकलं, कारण सिक्युरिटी गार्ड बोलत होते की व्हिडिओ अलाउड नाही. बट ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर आता जाऊया, ज्या दुसऱ्या जागा राहिल्यात त्या करूया कवर. स्वप्नाली आतमध्ये गेली आहे. मंदिर आहे हे लक्ष्मीनारायण मंदिर. इथे मी आतमध्ये जाऊन आलो ऑलरेडी, व्हिडिओ काढण्यासाठी आम्ही चाललोय सीता गुफेला. ठीक आहे, हा रस्ता आहे एकदम काळाराम मंदिराच्या जस्ट बाजूला. ते बाजूला सगळं मार्केट वगैरे तर लागलेलंच आहे. सीता रसो, खूप छान मार्केट असं. आणि इथे आहे sita Gufa. sita Gufa हे इथे, इथून आतमध्ये जायचं सीता गुफेसाठी. एंट्री आहे सीता गुफेची. वाकून जायला लागते हा स्वप्नाली, एकदम वाकून जायला लागते एकदम.
आणि बसत बसत या.
हो
मला काय वाटतं तुम्ही बंद
हो हो, ते डोक्याला लागेल ना स्वप्नाली वरती.
खाली बसत वाकून वाकून या खाली.
खूप सुंदर मूर्ती आहे.
Swapnali <laughs> देते चारा दोघींना. बघा कसे बघतायत, काय किती मस्त आहे रे, खूप छान आहेत, सुंदर अशा गाई, मस्त अशी हे आहे. सो आता टाकते ती. ही बघा, ही किती तोंड बाहेर काढते. अरे मिळणार यार, मिळणार. सुंदर असतात ते गाई.
20 रुपये सांगताना जास्त द्या, म्हणजे थोडं थोडं सगळ्यांनाच देता येईल.
दे त्या तिच्या तोंडातच दे हा, डायरेक्ट खाली नको पाडूस. दे हिला पण दे. ती छान आहे ही, ही वाली बेस्ट. स्वप्नाली हिला पण दे ना, हिला पण थोडं. पोळी दे, पोळी दे मला टाकायची तिला.
तुमचा करतो थोडी टाकताना व्हिडिओ.
नको नको, ठीक आहे चालेल. तोड ना तू, बाकीच्यांना दे, मी थोडीशी तिला देतो अर्धी. ये ये. ह्याच्यामध्ये कोणती घेते मग? घेते का नाही घेते?
तुला हे नाही ना, असं पट्टा नाही ना?
नाही.
ते नाही असं खांद्याला लावायला आहे, दाखवा बघू.
हे काय घेतलं म्हणजे दाखवलं. 4 पर्स 200ला आणि ही 100ला. तर खूप मोठं मार्केट आहे, मस्त मार्केट आहे. स्वप्नालीने 4 पर्स घेतले. स्वप्नाली पर्स दाखवशील का एकदा? 4 पर्स घेतले, एक छोटंसं मंगळसूत्र घेतलंय आणि एक वेगळी पर्स घेतली 300 रुपयाची. ते तर नंतर डिटेलमध्ये दाखवूच, पण भारी सगळं सामान, मार्केट वगैरे मस्त आहे एकदम, आहे ना. स्ट्रॉबेरी वगैरे पण भेटतात इथे. तर आम्ही रामकुंडावरती आलेलो आहोत. इथे भरपूर सगळे लोक आंघोळी तर करतायत. सो एकदा मंदिरात एकदा जाऊन बघतो इकडच्या. सो मी आणि स्वप्नाली दोघं आहेत. इथे पाय बुडवणार आहेत थोड्या वेळाने ह्या रामकुंडामध्ये. खूप अशी स्पिरिच्युअल जागा आहे ही आणि फिलिंग पण खूप चांगली येते इकडे. बट इकडे खूप सगळे लोकांची गर्दी होती, त्यामुळे आम्ही इकडे येऊन पाय धुणार आहेत. इथे पण हनुमानजीची खूप मस्त राम सीता सीताराम आणि दुसऱ्या साईडला हनुमानजीची मूर्ती आहे. सो हे आहे रामकुंड, जिकडे आम्ही आता पाय धुतोय. रामकुंड त्या साईडला आहे, बट आम्ही उलट्या साईडला आलो. हनुमानजीची मूर्ती आहे. स्वप्नाली इकडे हनुमानजीला फुल वाहते आणि इकडे आपली गंगा, गोदावरी नदी. तर मी आणि स्वप्नाली इथे पाय बुडवतोय. बाप रे, बर्फासारखं थंड पाणी आहे यार एकदम. Shit, shit. हे आहे रामकुंड समोर, जिकडे लोक आरती वगैरे विसर्जन करतात आणि समोर जे विधी असतात ते सगळे विधी चालू आहेत. आणि इथे आम्ही आमचे पाय गंगेमध्ये धुतोय. ठीक आहे, सो चला झालं हे तर. ओके, सो आम्ही आता आलेलो आहे स्वामीनारायण मंदिर, जे नवीन बनलेलं आहे ते मंदिर आहे. यार शिट, असं वाटतं अरे बापरे, जर मिस केलं असतं तर जास्त वाईट वाटलं असतं. काय मंदिर आहे हे, शिट.
अयोध्येमध्ये आल्यासारखं.
अयोध्या कसं वाटतं स्वप्नाली, आहे का नाही?
हा, खूप छान आहे.
आम्ही समोरून चालले होते, कोणतरी बोललं की इथे नवीन मंदिर बनलेलं आहे. सो आम्ही आले इथे, खरोखर खूप सुंदर असं मंदिर आहे. मंदिरात चढतोय आम्ही, कायच मस्त मंदिर आहे, एवढं सुंदर मंदिर आहे ना हे, खूपच मस्त. प्रसन्न झालं यार मन इथे येऊन, खूपच छान, खूपच सुंदर. किती तारीफ करू तेवढी कमी. पिलर बघा, गणपती जी आहेत सगळ्या साईडनी गणपती जी आहेत. पुढे आतमध्ये अलाउड नाही वाटतं कॅमेरा शूटिंग. आता आम्ही आलेलो आहे तपोवनात आणि समोर जो 60 फुटाची रामाची मूर्ती आहे, एकदा दाखवतो बॅक कॅमेऱ्याने. 60 फुटाची रामाची मूर्ती आहे. वाव. तो आज इकडे येऊन म्हणजे भरपूर सगळे जागा फिरले आम्ही आणि प्रत्येक जागेवरती एक युनिकता आहे, तशी ह्याची पण एक युनिकता आहे. म्हणजे सगळं भारी वाटतंय. कपिला गोदावरी आरती समिती, इकडे पुढे संगम पण आहे गोदावरीचा. मित्रांनो, आमचं दर्शन तर एकदम जबरदस्त झालेलं आहे दोघांचं. एकदा ही रामाची मूर्ती बघा, 60 फुटाची मूर्ती आहे आणि आसपास हे तपोवन, स्वप्नाली आपली, आणि इकडे एक गोदावरी नदी आहे आपली, ती पण दाखवतो. पण ही मूर्ती एकदा बघून घ्या, कशी सुंदर अशी मूर्ती आहे. 60 फूट तिची हाईट आहे आणि दर्शन जे झालंय ते एकदम अप्रतिम दर्शन. ठीक आहे, सो इकडे आपण चाललोय ते आहे गोदावरी नदी आणि थोडंसं पुढं गेलं की संगम आहे, गोदावरी नदीचा संगम. सो तो पण म्हणजे चांगलाच आहे, बट आता एवढा टाईम नाही उरला की आमची ट्रेन पण आहे. सो आम्हाला निघायचं आहे त्याच्यासाठी. सो इथे आहे गोदावरी नदी, वाहते पाणी. आता सध्या कमी आहे थोडंसं, बट तरी पण लोक इथे आहेत भरपूर सगळे. ही गोदावरी नदी जवळून दाखवतो. ओ, कसं वाटते स्वप्नाली दर्शन वगैरे करून?
छान वाटत.
सगळे मंदिर आज सकाळपासून आपण, तुला कसं वाटलं इकडचे मंदिरं वगैरे?
हो, मंदिरच जात. छान आहेत, एकदम सुंदर.
आज आम्ही सगळ्यात पहिले गेलो काळाराम मंदिरात. ठीक आहे, तिकडे व्हिडिओ जास्त वगैरे अलाउड नव्हता, तर जेवढं दाखवू शकलो तेवढं दाखवलं. त्याच्यानंतर दुसरी जागा होती आपली लक्ष्मीनारायण मंदिर.
मंदिर.
त्याच्यानंतर आम्ही गेलो त्याच्यानंतर sita Gufa. ठीक आहे, sita Gufa नंतर आपण गेलो रामकुंड आणि रामकुंडानंतर स्वामीनारायण मंदिर आणि तपोवन. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही म्हणजे व्हिडिओमध्ये घेतलेल्या आहेत. आणि लास्टला ही गोदावरी नदी पुढे रामकुंडासाठी ही ते अशी ह्या साईडला होते आणि इथून चालली पैठणला, नाशिकवरून पैठण, पैठणचं जायकवाडी, नाथसागर वगैरे सगळं तिकडे जाते. ठीक आहे, सो व्लॉग मी इथेच एंड करतोय. सो आपला व्लॉग जरा पण तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. स्वप्नाली, सबस्क्राईब करायला सांग सगळ्यांना.
सगळ्यांनी सबस्क्राईब करा, लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.
ठीक आहे, चला टाटा.
Tata.